नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या सहज मिळतील. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर कमेंट करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. म्हणजे यासारखे वर्षभर होणाऱ्या प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी सहज उपयुक्त होतील.
इयत्ता 9वी, विषय मराठी प्रथम भाषा, पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 60 गुणांचा आपला हा पेपर आहे. त्यात 50 गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि 10 गुण तोंडी कामासाठी. सर्वप्रथम आपण तोंडी कामासाठी कोणते प्रश्न विचारले जातील ते पाहू. बघा, पहिला प्रश्न आहे, टीव्हीवर पाहिलेल्या चांद्रयान सोहळ्याचं वर्णन सांगायचं आहे तोंडी 2 गुणांसाठी. दुसऱ्या प्रश्नामध्ये दिलेला उतारा लक्षपूर्वक वाचायचा आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सांगायची आहेत तोंडी. बघा, ते खाली प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरंसुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उतार्यातच ती उत्तरं शोधायची आहेत आपण आणि ती उत्तरं शिक्षकांना तोंडी सांगायची आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा, 5 गुणांसाठी तोंडी कामासाठीच आहे हाही प्रश्न. एक कविता दिली आहे, कळी कविता, ती आपण काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्यानंतर त्या कवितेचं आरोह अवरोहासह म्हणजे तालासुरामध्ये तिचं गायन करायचं आहे. न लाजता न गडबड करता व्यवस्थितरित्या ती कविता आपण वाचायची आहे. त्याला आपल्याला 5 गुण मिळणार आहेत. 2 गुण आहेत कविता वाचनासाठी. त्यानंतर पुढचे प्रश्न आहेत, विनवणी करणे या अर्थाचा कवितेत आलेला शब्दसमूह सांगायचा आहे. आळवणे. कवितेच्या आवडलेल्या ओळीस म्हणून दाखवायच्या आहेत. त्यानंतर सूर्याच्या किरणांनी कवीला दिलेली उपमा किरणांचे दूत हे उत्तर सांगायचे. हे सर्व केल्यावर आपल्याला 10 गुण हे मिळतील.
त्यानंतर लेखी चाचणी बघा, 50 गुणांची. त्यासाठी विचारलेला चौथा प्रश्न, त्यात आपल्याला 6 गुणांसाठी एक उतारा दिलेला आहे, आपल्या पाठ्यपुस्तकातलाच आहे. तो उतारा आपण व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. ती प्रश्न आणि उत्तरं एक एक दोन दोन गुणांची ते प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं पण दिलेली आहेत. ते काळजीपूर्वक आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला पेपर सोपा जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पाचवा, 8 गुणांसाठी. त्यातही तुम्हाला एक उतारा दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्यावर आधारित कृती सोडवायची आहे. बघा, अ भागामध्ये तुम्हाला तुलना करून लिहा हा प्रश्न दिलेला आहे 2 गुणांसाठी. त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचं आहे. उतार्यातच आहे ते उत्तर, आपल्याला फक्त शोधायचं आहे. पुढचा प्रश्न वाक्यात उपयोग करायचा आहे. कुई कुई वजनदार या शब्दांचे. 2 वाद्यांची नावं, हार्मोनियम, तबला, वाद्यपेटी. शेतीशी संबंधित कलेशी 4 ओळीची कविता लिहायची. या व्यतिरिक्त दुसरी कविता पण तुम्ही लिहू शकता, फक्त ती शेतीवर आधारित पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सहावा, कविता दिली आहे 7 गुणांसाठी. ती वाचून तिच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ते प्रश्न, अचूक पर्यायाला गोल करायचा आहे. त्यानंतर दिलेले पुढचे प्रश्न याप्रमाणे सोडवायचे. प्रश्न सातवा बघा, फलक लेखन दिलेलं आहे, त्याचं वाचन करायचं आहे 7 गुणांसाठी आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची.
व्याकरण घटकावर आधारित प्रश्न आहेत बघा. वाक्प्रचार, अलंकार, वृत्त, सामासिक शब्द, विरामचिन्हे याप्रमाणे हा प्रश्न सोडवा. त्यानंतर पुढचा 10वा प्रश्न, एक बातमी दिलेली 3 गुणांसाठी, ती वाचायची आणि त्यावर आधारित बातमीतील प्रमुख मुद्दे आपल्याला लिहायचे आहेत विचारल्याप्रमाणे. बघा ते मुद्दे. पुढचा प्रश्न आहे 11वा. काही शब्द दिलेले आहेत कंसात, त्या शब्दांचा वापर करून आपल्याला एक कथा तयार करायची आहे 4 गुणांसाठी. समीर, नदी, मित्र, कौतुक, मदत आणि पोहणे हे सर्व शब्द त्या कथेमध्ये आले पाहिजेत. बघा, एक नमुना दाखल कथा मी या ठिकाणी लिहून दाखवलेली, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कथा तयार करायची. पुढचा प्रश्न आहे शेवटचा, 4 गुणांसाठी. निबंध लेखन करायचे आहे आपल्याला. तुमच्या घरात, परिसरात किंवा शाळेत घडलेल्या एखाद्या प्रसंगाचं वर्णन, अविस्मरणीय जो काही प्रसंग असेल तो तुम्ही लिहायचा आहे. ऐतिहासिक स्थळाला भेट या अविस्मरणीय प्रसंगाचं म्हणजे सहलीचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपली पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका या चालू शैक्षणिक वर्षाची असणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. या व्यतिरिक्त आपल्याला कोणती प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.